हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. आता बरोबर दहा वाजलेले आहेत. मी सगळं आवरले, मम्मीनं आज पुऱ्या करायला घेतलेल्या आहेत आणि जसंही म्हटलं की आज पूर्ण दिवस मम्मीसोबत घालवायचं आहे, पण व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मला मावशीकडे जाऊन यावं लागणार आहे पटकन. त्यानंतर आल्यानंतर थोडंसं रूमचाही साफसफाई मला करायची आहे आल्यानंतर. वेळानं उठले आज, कारण काल खूप हेक्टिक झालं होतं सगळं आणि मी उठायच्या अगोदर त्यानं पुरी भाजीचा सगळा बेत करून ठेवला होता, त्याच्यामुळे मग काही करूच शकले नाही. पहिला ती मावशीकडे जाते आणि तिथून मग येऊन बाकीचा ब्लॉग जो आहे तो शेअर करते. मंडळी, आज आहे सोमवार आणि सोमवार म्हटल्यानंतर आमचं कोवाडचं ग्रामदैवत प्रभू श्रीराम, तर ह्यांच्या मंदिरामध्ये मी आले. आणि आता तुम्हाला माहीत आहे की अयोध्येमध्ये राम मंदिराचं जे आहे नवनिर्माण करण्यात आलेलं आहे. सो आमचं ग्रामदैवत म्हणजे माहेरचं श्रीराम. हा इथला एरिया आहे मोठा. इथे शनिदेवतेचं मंदिर आहे.
चांगलं असतं.
मी मावशीच्या घरी गेले. मावशीच्या घरी गेल्यानंतर मी गेले आणि वायफायचं जे कनेक्शन होतं ते ऑफ झालं. म्हटलं आता काय करायचं. मग तिथे त्यांच्याच टेरेसवरती बघितलं अपलोडिंगसाठी, तर झालं नाही. मग शेवटी ज्या पार्लरवाल्या काकी आहेत कोवाडमधल्या, तर त्यांची खूप ओळख आहे जुनी, तर त्यांना फोन केला, कारण त्यांच्या घरी पण वायफाय आहे. मग त्या म्हटल्या आहे धनश्री तू ये. मग thank God म्हटलं, गेले काकींच्या घरी, तर त्यांची मुलगी होती तिथं, खूप स्वीट आहे मुलगी ती. आणि बसले मग तिथं एक पंधरा मिनटामध्ये अपलोडिंग झालं. त्याच्यानंतर मग घरी आले आणि काही खाल्लं नव्हतं. मावशीच्या घरी येऊन नशीब मावशी काय खाल्ल्याशिवाय पाठवून देतच नाही. भाकरी खाऊन जा म्हणाले. मावशीच्या जाऊबाई भाकरी करत होत्या, मग छान गरम गरम भाकरी खाल्ली मी एक आणि तिथून मग अपलोडिंग करून चलत टेक आले, कारण विनूला काम होतं खाली, त्याच्यामुळे त्याला बोलवू शकत नव्हते. तो पप्पांचं सगळं तब्येतीचं आणि ह्याच्या त्याच्यासाठी तो आठ दिवस सुट्टी काढून आला होता, पण जास्त सुट्टी घेणं पण अवघड आहे. पुऱ्या मम्मीनं गरम गरम खा म्हणून केली होती, तर मी खायच्या आधीच गेले होते. मग आता तशाच ठेवल्या, ती जरा झोपली, थोडंसं तब्येत वगैरे ठीक वाटत नाही. आणि आता हा सगळा पसारा आहे, झाडू फरशी करायचं आहे, तर ते आता करते. म्हटलं तिला झोप, माझं मी पुरी लाटून घेते, खाते, तू झोप म्हटलं. आणि आता हे आवरते पटपटपट, छान एकदम क्लीन क्लीन करते, कारण आता हे बघा पसारा एवढा खूप झाला आहे सगळं इकडे पूर्ण हे अंथरूण वगैरे आहे. कारण मी खूप लवकर उठून आधी गेले होते, कारण व्हिडिओ वेळेवर होत नाहीत गावाकडे आल्यानंतर, त्याच्यासाठी. सो हे पटकन आवरून घेते. आता सगळं आवरलं, फ्रेश पण झाले मी. आता इथं अशीच आडवी पडली, त्यामुळे जरासं चुरगळलं आहे. इथे हे विनून आपले कपडे वगैरे काढून ठेवले, कारण त्याला जायचं आहे कोल्हापूरला. आज जातोय का उद्या जातोय माहीत नाही, आता परत त्याचं कधी चेंज होतं. इथलं सगळं क्लीन केलं. हे मम्मीचे कपडे हलवू शकत नाही मी, कारण हे तिचे स्टिचिंगला आलेले आहेत. तिथून सगळं करून हे इकडेच लावले सरळ, जिकडे एका साईडलाच होऊ देत म्हणून. आणि इथे गादी आहे एक्स्ट्राची, ती गुंडाळून ठेवलेली आहे, कारण कोणी आलं तर एवढं पुरेसं पडतं. मी एका गादीवर, मम्मी एका गादीवर, आणि मी शक्यतो खालीच झोपते इथे, मला जमिनीवर झोपायला बरं वाटतं म्हणून. आणि मग काय राजी आली तर मग राजी आणि मम्मी एक एक कॉटवर असतात. हे ड्रायिंगचं स ड्रायिंगचं स्टँड आहे, कारण बाहेर नाही ठेवत, तिथं होऊन जातं, म्हणजे सुकून जातात कपडे, एवढे काय जास्त नसतात, त्यामुळे ते ठेवले. एक नंबर पुरी केल्या मम्मीने, एक नंबर
सांगतोय पुऱ्या.
पुऱ्या. का
मग ते आवडत नाहीत पुऱ्या. खरं ह्या असं केलं तर कधीतरी केलं चालतं. हो.
तेलकट बी नाहीत त्या पुऱ्या जास्त करूच
नाही नाही,
तेल
दे ना,
परफेक्टच आहेत त्या, काय प्रॉब्लेम नाही.
होय, तेलकट उसने आणि एक गुलाबजाम बी अगदी गोड.
अगदी भारी. अ
कसं काय झाली असती
मम्मी कसं
मनापासून गेलो ग पोरांसाठी मजा खाऊन देत म्हणून.
मग thank you so much. मी पण एवढ्या पुऱ्या खात नाही.
मग उद्या माझी लेक उद्या जाणार, पोरगा बी जाणार आहे. मग आणि गेलं की काय करून खाऊसारखं होणार नाही एकटीच. आम्ही काय भाजी भाकरीच खाता आहोत रोज. म्हटलं आजच झालं तर, नाही तर आणि महिनाभर तसंच पडणार ते गुलाबजामचं पाकिट.
भारी झाले,
ही चप्पल इथे कोण ठेवते मम्मी?
म्हणून मग या बहिणीनं ठेवली नाही.
भारी झाले. नवीन ते घालणार घाल कधी आणून दिले बघ, दोन तीन महिने झाले ते काढूसच नाही त्यांनी घालायचे, ते जुनेच घालू लागले म्हणून ते काढून ठेवले.
अगं बाहेर कार्यक्रमात कुठे ते जाताना ते घालता येते, तेच पाय
कितीतरी कार्यक्रम झाले त्या चपलावरतीच गेले, ते चप्पल तसेच आहेत मम्मी.
सगळेच कसं वापरायचं.
संजू तुझंच बरोबर मग सांगितलं की तू कॅल्क्युलेशन केलंस बरोबर.
होय, मग मी
मी आता सध्या जास्त आर्ग्युमेंट्स मध्ये जात नाही. तू हा म्हटलंस ना ठीक आहे तुझंच बरोबर.
आर्ग्युमेंटचा विषयच नाही इथे. आता कॅल्क्युलेशन बघायला गेलं एकतीस मामा हे बघ, हा हे बघ, अकरा जून
कॅल्क्युलेशन.
ह्यांचं सुरू आहे. माझं वय नेमकं कुठलं कितवं आहे? एकतीस आहे की बत्तीस आहे?
सहा.
अकरा जून एकोणीसशे ब्याण्णवला हिचा जन्म झालाय.
हा.
हा
हम्म.
घे.
वा, माझ्या जन्मतारखेवरती बी डिबेट होणार आता.
नाही तू म्हणलीस आहे किती?
हम्म.
नाही बत्तीस येणार मामा ते दोन हजार तेवीस कर.
बडत.
आता हिला दोन हजार चोवीसला बत्तीस लागणार, एकतीस संपून, एकतीस संपले बत्तीस कंप्लीट होणार तिला दोन हजार चोवीस.
बरोबर बरोबर आहे की बत्तीस जमणार.
मग ठीक आहे की मी होय म्हटलं की.
असं एक्सेप्ट करायचं की बाबा नाही तू बरोबर आहे.
मग मी ऍक्सेप्ट अगोदरच केलं, मला खेदच नाही, मला काय वाटत नाही.
नाही ही ही म्हणली नाही एकतीस चालू.
मी तुला अजून पण जबरदस्तीने ते मला ऍक्सेप्ट करायचं आहे.
धनुताई धनुताई म्हणते की तिला एकतीस वय चालू आहे, मी म्हणतोय तिला बत्तीस वय चालू आहे, कारण मला अठ्ठावीस रनिंग आहे, ती चार वर्षां मोठी आहे, तिला बत्तीस रनिंग आहे, राजीताईला तीस रनिंग आहे. कारण एकोणीसशे
अरे मग मी ऍक्सेप्ट केलं की तू तुला अजून पण काही करायचंय.
ती मगाशी ती मगाशी म्हणत होती
म्हणजे तुला हे त्रास व्हायला लागला की मी ऍक्सेप्ट केलोय त्याचा, की मी आर्ग्युमेंट करायला नाही तर त्रास व्हायला लागला, तेवढं सांग.
हे हे आर्ग्युमेंटचा प्रश्नच नाही. तू पहिला काय म्हणलीस, नाही मला एकतीस चालू आहे म्हटली, म्हणून तुला मी इथे
अरे पण ते चार्ट नुसार सांगितलं मी.
चार, मग काय संबंध आहे चार कुठला? हे बघ इथे कॅल्क्युलेशन बघ,
हा मग तुझंच बरोबर म्हटलं की मी. <laughs> तुला अजून का त्रास व्हायला लागला? मला खुशी व्हायला लागले मला ना आर्ग्युमेंट केल्याचं.
त्रासचा प्रश्नच नाही आहे. त्यामुळे तू इथनं पुढे त्यामुळे तू इथनं पुढे सांगताना मला एकतीस कंप्लीट आहेत, मला बत्तीस चालू आहे सांगाय
ह्याचं असलं काय, याला म्हणू लागले मम्मी तुझंच बरोबर. मी किती मी सांगेन माझ्या मनात, तुला का त्रास व्हायला लागला?
नाही, तसं मान्य नाही ते मला.
त्याने एवढं वही काढलं सगळ्या गोष्टीसाठी, किती रे तो खटाटो.
वयाच्या वयाच्या बाबतीत माझी बऱ्याच जणांसोबत म्हणजे हे होते, अरे माझा एक सत्तावीस मला संपल्यात, मला अठ्ठावीस चालू आहे.
मला चाळीस जरी वय असेल तरी मला सांगण्यात प्रॉब्लेम नाही, पण जे आहे ते मी सांगतोय सर.
मग होयच की मग
चार्टनुसार मी सांगितलं सरळ, तू म्हटलास ते पण मी मान्य केलं.
चार्ट चुकीचा आहे,
माझ्या जे मनात आहे माझ्याच मनात राहणार.
चार्ट चुकीचा आहे तुझा, तुझा चार्ट चुकीचा आहे.
हे बघ, कुणी कितीही जरी म्हटलं की हे चुकीचं आहे, पण जे बरोबर आहे तेच बरोबर आहे.
मग माझं हे बरोबर आहे,
मग तुझंच म्हणणं बरोबर आहे असं नाही किंवा माझंच म्हणणं बरोबर आहे असं नाही.
मी तुला फॅक्ट सांगितलो.
मग तेच तुला काय सांगितलं मी, जे बरोबर जे आहे ते कुणालाच माहित नाही.
कधी झालाय तेव्हापासून पकड ते सांगालोय मी तुला.
तेच म्हणत तसं म्हटलं तर लई जात, कुणालाच कळणार नाही खरं वय कसं सांगायचं.
लई नाही, लई नाही जात, एकतीस संपले बत्तीस चालू आहे.
ठीक आहे की मी कुठे नाही म्हणू लागले, खरं मला एवढं एक्सायटेड वाटलं की मी ऍक्सेप्ट करून मी तू खरं करण्यासाठी वही काढलास.
मी फॅक्ट नुसार दाखवलं तुला, हा बाई हे एकतीस तू पहिला काय म्हणतेस? नाही मला एकतीस चालू.
पण मला लई मजा येते असं जेव्हा कोण करतंय का नाही, मी ते आर्ग्युमेंट मान्य करून बी जेव्हा अजून हे करतोय ना, मला लय हसा येतंय.
मी मी सांगताना फॅक्ट नुसार सांगतोय ते, मी असं हे काय नाही.
तेच म्हटलं की
तिनं वहीवर दाखवली मी तुला एकतीस कंपॅरिझन.
पण मी मान्य करून बी तो का खटाटोप म्हटलं मी, ठीक आहे म्हटलं की.
नाही, तू मान्य म्हणजे असं स्वीकारून मान्य करायला तू.
अरे त्यात तरी काय?
तू पहिला पहिला म्हण, हिनं पहिला म्हणली मला हिला एकतीस चालू आहे, हिनं पहिला म्हटली एकतीस चालू आहे, मी तिला सांगतोय तिला बत्तीस चालू आहे, तर ती ऐकत झालं की मग मी कुठे आहे, झालं की ऑल सॉर्टेड.
हे बघ मा मग हा म्हटलं की मी ठीक आहे तुझं बरोबर म्हटलं की, पण एवढा खटाटोप.
असं नाही, मी प्रत्येक
माझं सिम्पल आहे, तुमचंच बरोबर, मीच चुकीची, विषय संपला.
असं का चुकीचा प्रश्नच नाही आहे. It is fact man,
me हा मग तेच म्हणले तुमचंच बरोबर, मला जास्त नकोच असते, बरोबर आहे तुमचं, जे खरोखर जे बरोबर ते बरोबर, तुमचंच सगळं बरोबर.
it is fact. नाही चुकीचं आहे तर मला सांगायचं चूक तर चूक, असं कसं?
अरे असं कसं, मी नाही आर्ग्युमेंट करायला जात नाही, माझा सिम्पल रूल आहे यावर्षीचं.
आर्ग्युमेंटचा प्रश्न मामा, आर्ग्युमेंटचा प्रश्न कुठे येतोय मला सांगायचं?
हा ड्रेस ताईनी मला काल दिला होता आहेर, म्हणजे सगळ्यांना साड्या दिल्या आणि मला हा ड्रेस त्यांनी शिवून पाठवला होता, म्हणजे दिला होता, आणि हा आज मी घातलाय. आणि याच्यावरती इन्स्टावरती मी रील पण टाकले, प्लस शॉर्ट व्हिडिओ पण टाकेन. आणि परफेक्ट शिवलाय तिने, अगदीच कुठेच काही असं हे वाटत नाही आहे, माप अगदीच परफेक्ट. त्यांनी म्हणजे तोंडीच माप सांगितलं होतं आणि इतका मस्त त्यांनी बॅक पण पूर्ण कव्हर व्यवस्थित शिवला. आणि ज्यांना असे कोणतेही वन पीसेस पाहिजे असतील, इथून स्लीट आहे मात्र, आणि ते असावं छान ड्रेसला लुक येतो. इथून बोट नेक केलंय, जाळी आहे, नेट कपडा आहे आणि बॅक पूर्ण चेन आहे आणि परफेक्ट बसलेला आहे ड्रेस. आणि असे ड्रेस तुम्हाला मम्मी जरा असं मोबाईल असं कर की, आणि असा ड्रेस तुम्हाला शिवून हवा असेल तर त्यांचे डिटेल्स मी देतेच तुम्हाला. इवन तुम्ही बेळगाव भागात इथे कुठे असाल तर डिरेक्टली तुम्ही त्यांच्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन ऑर्डर देऊ शकता. सो हा असा ड्रेस आहे आणि मी याच्यावरती व्हिडिओ आता करते, त्यामुळे म्हटलं की आपण ब्लॉगमध्ये देखील दाखवू. आणि मम्मीकडून, मम्मीच्या मैत्रिणीकडून खूप साऱ्या कॉम्प्लिमेंट्स भेटल्या आणि विनूला पण आमच्या आवडला ड्रेस, पहिली गोष्ट, कारण त्याला वेस्टर्न वेअर एवढे आवडत नाहीत, पण त्याला सुद्धा हा ड्रेस आवडला म्हणून मी अजब केलं. तो छान झालाय.
बाई,
आमच्या मम्मीला आज खूप खूप आनंद झालेला आहे. मम्मीचा आनंद गगनात मावत नाहीये.
खरंच ग, लय टेन्शन आलं.
का कशा
हे बघ राजी, राजी सांग, हे ब्लाऊज गावले राजीचे.
असलं राजश्रीचे ब्लाऊज.
हे डोळा जेवणात ही आमच्या बिशीच्या ग्रुपनं दिल्ली साडी आणि ही नरेंद्रांच्या आत्या मावशी ते दोन ब्लाऊज मग मी शिवून दे शिवून दे दीपावळी.
हा हा
मी म्हणलो हे ब्लाऊज कुठे गेले कुठे गेले, सगळे ब्लाऊज घटलाय वरती. <laughs> पुरं शोधलो ग नंतर.
ते पण माझ्या ड्रेससाठी तिने ते गटलं काढले आणि त्यामध्ये सगळे ब्लाऊज मिळाले. मागच्या वेळेस आली तेव्हा डोक्याला हात लावून बसलेली कुठेतरी टाक.
अगं शोधलो मी पुरं शोधलो, मला आत्ता कुठनं सापडले काय समजे ना बाई, ब्लाऊज सगळे तिथे.
असंच असते का, मी जिथे जाईन तिथे सगळ्यांना सगळं सापडते.
अगं बाई बाई,
मिळालं की नाही मग काय,
राजी खुश, दोन ब्लाऊज तिचे सापडले. हे बघ
मम्मी काय खुश झाली एकदम, एकदम हराकली.
खरंच ग बाई, लय टेन्शन आलं, एवढे ब्लाऊज गेले की काय गटलं सापडे आले माझं तुम्ही.
वरती इथंच होतं आणि सापडेना आलं म्हणे.
हे बघ सगळे ब्लाऊजच आहे ते.
तू बघूच नव्हतीस मम्मी व्यवस्थित.
हे बघ हे ब्लाऊज मला शिवायसाठी आणून आणून ठेवले तसेच ब्लाऊज आहेत आणि सगळे चांगले चांगले ब्लाऊज माझे की ग बाई.
सगळे चांगले चांगले. मम्मी खुश झाली.
हे बघ गावले बाई एकदा.
<laughs> आता उद्यापासून शिव.
हे बघ ह्यो ड्रेस.
ह्यो पण ड्रेस तर ताईने दिला होता मला, मस्त आहे आपण. ह्याच्याचा हा हे आहे, ज्या ताईंनी व्हाईट ड्रेस जो दिलाय ना, तर त्या ताईंनी
हे हे घालं नाही सावे हे ड्रेस बघ हे.
ते राजीन दिला होता, तर त्याचा हा इनर आहे आणि वरती हे होतं त्याच्या.
हे बघ
हाही ड्रेस त्यांनी वर्षभरापूर्वी दिलेला मला. हा ड्रेस माझ्या साडीचा.
साखरपुड्याची साडी आठवण ठेव ग ही.
अगं मम्मी दे इकडे, सापडलं माझं मला, मी शोधायला लागलो कुठे माझे गेल्यात. साखरपुड्याच्या साडीचा ड्रेस, साखरपुड्याच्या साडीचा ड्रेस इतका मस्त शिवलेला आहे ना ते, कारण साडी खूप फरफरी होती म्हणून याचा ड्रेस खूप म्हणजे खूप पॅटर्न खूप वेगळा आहे.
ते नऊवारी शर्ट आहे. ते नऊवारी शिवून ड्रेस ते कुठे गेले? ते ब्लाऊज तर वापरलं नाही का?
थांब जरा एक मिनिट. आणि हेच जे हा ड्रेसवरती ना, म्हणजे यूट्यूबचा माझा जो डी पी होता तो ह्या ड्रेसवरचा होता अगोदर. ग्रीन कलरचा हा ड्रेस आहे माझा, एक नंबर ड्रेस आहे, पण आता बसत नाही आहे, लवकरच तोही बसेल मला. पॅटर्न खूप मस्त शिवला आणि मला खूपच आवडलेला, पण आता हा मला येणार नाही कारण थोडीशी मी हेल्दी झाले त्याच्यामुळे. तर नेक्स्ट टाईमला इथेच ठेवून जाते मी, नेक्स्ट टाईमला आले ना तर अशी अजून थोडीशी कमी झाले, आता येईपर्यंत अजून थोडीशी कमी होईल, तेव्हा बघूया.
हा एक
ड्रेस नारायणपेठ साडी जी मम्मीची होती त्याचा शिवून घेतलेला, हा पण खूप मस्त. आणि किती दिवस मी शोधत होते, ही ना गटल्यात बांधून ठेवते, सापडतच नाही ड्रेस. एक नंबर ड्रेस बसतो हा तरी, नाही असं वाटायला लागलंय. आणि इथं वातावरण इतकं मळब आल्यासारखं झालंय, हिवाळा आहे काय पावसाळा ते समजेना. वरती रूममध्ये जरा जाऊन बघूयात पप्पा काय करायला लागलात.
विनू येथे पूर्ण पाण्याने सगळं स्वच्छ करत होता. ह्या वरच्या दोन रूम आहेत, पप्पांसाठी खास इथे आता टॉयलेट वगैरे बनवून घेतलेला आहे, कारण वरच्या रूममध्ये त्यांना ठेवलेलं आहे, खाली पण ठेवू शकत नाही आहे सध्या. आता त्यांना त्या पप्पांना इथे सोफ्यावरती बस झोपवलेलं आहे आणि त्यांचे अंथरूण जे आहेत ते सगळे त्याने धुवायला टाकलेले आहेत, कारण ते सगळे घाण होतात सारखे सारखे त्याच्यामुळे.
आला की विनू सगळं करतोय, वरचं दोन दिवसाला क्लीन करावंच लागते, कारण कसं झालं की पप्पांचे मोशन्स कंट्रोल होत नाहीत आणि म्हणजे बसलेल्या जागीच वगैरे हे होतं, त्यामुळे खाली ठेवणं पण त्यांना अवघड आहे. त्यामुळे दोन दिवसाला मग विनू नसला की मग मम्मी करते सगळं पूर्ण. आता ते जास्त त्यांना आता परवा दिवशी पण कसं ते सगळं हे होऊन काय म्हणतात त्याला, पहिला चालायला हे व्हायचं, पण आता थोडंसं कसं ते हे व्हायला लागलं, त्यांच्या मुवमेंट रिस्ट्रिक्ट व्हायला लागलं, त्यामुळे मग ते खूप हे होऊन जातं आणि ते घाण वगैरे झालं की हे होऊन मग परत ते सगळं पाणी बिणी ओतून करावंच लागते. ते आता विनू करायला लागलंय. आणि इथे आईसाहेब आमच्या घेवड्या काढून ठेवायला लागल्यात. झांजड लई आहे आई, जास्तीच्याच जाऊ नकोस, ये बास झालं. हे आता सगळं क्लीन करून घ्यायचं आहे परत.
मी तर विचार करते, मम्मीला सांगते की हे सगळं प्लेन करून घे आणि दोन्ही साईडला असं हे करून मस्त झाडं लाव, सगळ्यात बेस्ट. कारण हे कसंही असं एकदा प्लेन केलं ना परत उगतं थोड्या वेळानं, म्हणजे एक पंधरा वीस दिवस गेले की परत सगळे कोंब यायला सुरुवात होतात. आता ते मगाशी जसं म्हटलेलं तर डॉक्टरना बोलवले दाखवण्यासाठी. बघू झोपलेच असतील पप्पा.
हे आहे रे. भांडे. चल.
काय तुमचं काय चालू आहे? मम्मा जेवण बनवायला लागले हा, आणि माईला बोलायला सांगायला लागले. कुठे गेली मम्मी? कुठे गेली? डुमुकले? पप्पा कुठे गेले? पप्पा पप्पा कुठे आहेत? कुठे आहेत? उठणार उठणार आता, उठणार उठणार, उठून बसणार आता बाळ. अय ठुंबो, थंडी वाजना आली तुला, डोक्याला काय घातली नाहीस? पिल्या राजनंदिनी काय करतय बाळ आमचं? काय करतय? नुसतं बघतय, बोलणं ऐकतंय नुसतं. तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो. उद्या एक छानसा ब्लॉग घेऊन मी हजर राहीन. जेवढं जमेल तेवढं आज घरच्यांच्या सोबत पूर्ण वेळ घातला, कारण शक्यतो असं गावी आलं ना मी नेहमी फिरत असते, इकडे जा तिकडे जा, कारण मुंबईमध्ये इतकं माझं बाहेर जाणं होत नाही एकटी. इथे आले की कसं, आणि वातावरण एवढं शांत असतं, म्हणजे आम्ही जिथे राहतो लहानपणापासूनच आता इथे कोवाडमध्ये राहिलेलीच आहे आणि इथलं जे म्हणजे टेकावरती आहे घर, त्यामुळे ह्या वातावरणाची सवय झालेली आहे आणि एक शांत वाटतं. आता पण वातावरण एकदम असं आज दिवसभरात आभाळ होतं किंवा थंडगार वातावरण असं पूर्ण हे होतं, त्यामुळे ते एक सवय लागलेली आहे. आणि आज दिवसभर आजी मामा सगळेच भेटले, मावशीला वगैरे जाऊन भेटून आले, त्यामुळे दिवस खूप छान गेला. आणि उद्या मी निघते आहे कोल्हापूरला जायसाठी आणि कोल्हापूरहून डिरेक्टली मी मुंबईला निघणार आहे. होप्स होते कोल्हापूरमधलं काम झालं नाही तर परत मला यावं लागणार आहे. ह्या फेऱ्या होणारच आहेत सध्या मला असं वाटते. आणि खूप सारे तयारी पण आहेत, कारण यात्रा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, घराचं काम, त्यामुळे भरपूर हेक्टिक आहे सध्या आणि धावपळ पण खूप होते. त्यामुळे व्लॉग्स माझे थोडंसं टायमिंग पण मागे पुढे होतं आहे आणि एक एक दिवस येत पण नाहीत कारण या धावपळीमुळे. सो समजून घ्या आणि परत एक छानसा व्हिडिओ घेऊन उद्या हजर राहीन. तोपर्यंत बाय बाय.